शेतकऱ्यांना तातडीचा पीक विमा यंत्रणा लागली कामाला, सगळ्याला मिळणार लाभ. या संदर्भामध्ये काय अपडेट आहे ते आपण सविस्तर पाहूया. या ठिकाणी कृषी मंत्री धनंजय मुंडे यांनी ट्विटरच्या माध्यमातून माहिती दिलेली आहे की शेतकऱ्यांना खरीप पीक विमा दोन हजार चोवीसचा पंचवीस टक्के तातडीने वितरित करण्याबाबतचे या ठिकाणी सूचना दिलेल्या आहेत आणि त्यांनी दोन प्रस्ताव या ठिकाणी मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्र्यांकडे मांडलेले आहेत, ते आपण पुढे पाहूया. म्हणून हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पहा. तर या ठिकाणी त्यांनी बीड जिल्ह्यात खरीप हंगामात अतिवृष्टी व अन्य स्थानिक आपत्तीमुळे पिकांचे नुकसान झाले होते, त्या दृष्टीने खरीप सन दोन हजार चोवीसचा पीक विमा या ठिकाणी अग्रिम पंचवीस टक्के प्रमाणे पात्र शेतकऱ्यांना तातडीने वितरित करण्यात यावा. त्याचबरोबर तीस नोव्हेंबर रोजी तमिळनाडू राज्यात आलेल्या फेंगल चक्रीवादळामुळे बीड जिल्ह्यात डिसेंबर महिन्याच्या पहिल्या आठवड्यात झालेल्या अवकाळी पावसाने रब्बी पिकांचे व फळांचे जे नुकसान झाले त्यांचे सॅम्पल सर्वेक्षण करून शेतकऱ्यांना अर्थसहाय्य करण्याबाबतचा प्रस्ताव प्रशासनाकडून गतीने प्राप्त करून शेतकऱ्यांना मदत दिली जावी अशी मागणी आज राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस तसेच उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्याकडे पत्राद्वारे केलेली आहे. त्यानंतर या ठिकाणी दोन्ही विषय तातडीने निर्णय घेऊन संबंधित यंत्रणांना निर्देश दिले जातील असे माननीय फडणवीस साहेब व माननीय अजितदादा यांनी या ठिकाणी आश्वस्त केलेलं आहे. याच्यामुळे आता बीड जिल्ह्यातील शेतकऱ्यांना या ठिकाणी मोठा दिलासा मिळणार आहे. तर अशा प्रकारे पीक विम्यासंदर्भातील ही सर्वात मोठी अपडेट होती. अशा प्रकारच्या आपापल्या जिल्ह्यातील अपडेट मिळवण्यासाठी आत्ता चॅनलला सबस्क्राईब करा.